नमस्कार मंडळी, मी महेश आघाव, कडू सत्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत नवी मुंबईतील जुईनगर या शहरातील एका मनोरुग्णाची अवस्था.
नवी मुंबईच्या जुईनगरमध्ये एका फ्लॅटमधून येणाऱ्या दुर्गंधीने शेजाऱ्यांच्या मनात शंका निर्माण केली आणि जेव्हा दरवाजा उघडला गेला तेव्हा मात्र सगळेजण हादरून गेले. एका बंद फ्लॅटमध्ये मागील 3 वर्षांपासून एक व्यक्ती एकटाच राहत होता. ना कुणाशी बोलणं, ना कुणाला दरवाजा उघडणं. फक्त ऑनलाईन फूड डिलिव्हरीसाठी दरवाजा उघडला जात असे. शेजाऱ्यांनी अनेकदा समजावलं, पण त्याने एक शब्दही उच्चारला नाही. अखेर एका संस्थेला बोलावण्यात आलं. जेव्हा दरवाजा उघडण्यात आला, त्या घरातलं दृश्य अंगावर शहारा आणणारं होतं. घरभर फेकलेले जेवणाचे डबे, कचऱ्याचे ढीग, दुर्गंधीने भरलेली हवा आणि त्या गोंधळात राहणारा माणूस. त्याचं नाव होतं अनुप कुमार नायर, वय वर्ष 55. एकेकाळचे हुशार कम्प्युटर प्रोग्रामर, मात्र नियतीने त्यांच्यावर घात केला. गेल्या 6 वर्षांत आई वडिलांचा मृत्यू आणि मोठ्या भावाची आत्महत्या या सर्व घटनांनी अनुप यांना मानसिकदृष्ट्या तोडलं होतं. ते डिप्रेशनमध्ये गेले होते. नातेवाईकांपासून त्यांनी स्वतःला दूर केलं होतं. एकटेपणा, मानसिक व्यथा आणि समाजावरचा अविश्वास, त्यामुळे त्यांनी स्वतःला चार भिंतीच्या आतच बंद केलं. जेव्हा त्यांना घराबाहेर काढण्यात आलं तेव्हा त्यांच्या पायाला संसर्ग झाला होता. आता त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आज अनुप नायर पनवेलच्या सील आश्रमात आहेत. ही घटना एक इशारा आहे. एकटेपणा आणि मानसिक आजार हे दिसत नाहीत, पण मन मात्र पोखरून टाकतात.
की आपण ज्या परिसरात राहतो त्या परिसरातील लोकांकडे थोडं काळजीपूर्वक लक्ष देणं हे देखील आपलंच काम आहे. आपण अशा लोकांकडे जर निरीक्षणपूर्वक लक्ष दिलं तर अशा लोकांचे मानसिक आजार टाळता येणं सहज शक्य आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्हाला कडू सत्य या यूट्यूब चॅनलला फॉलो करावे.